मैं Rohit Arya. सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है.
पंतप्रधान मोदींच्या तोंडातून कौतुक, सतरा मुलांचे अपहरण आणि अखेरीस एन्काउंटरमध्ये मृत्यू. Rohit Arya यांची कहाणी तुम्हाला हादरवून सोडेल. आज आपण एक अत्यंत भावनिक आणि दुःखद घटनेची चर्चा करणार आहोत. Rohit Arya, ज्यांचे नाव कधी काळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही कौतुकाने घेतले होते, ते आज एका अशा घटनेसह ओळखले जात आहेत जिथे त्यांनी सतरा मुलांना ओलीस ठेवले आणि अखेरीस एन्काउंटरमध्ये त्यांचा मृत्यू झाला. हे कसे घडले आणि या सगळ्यामागे काय कारणे होती हे आम्ही सविस्तरपणे पाहणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol M H. Rohit Arya एक पन्नास वर्षाचे व्यक्ती जे पुण्यात राहत होते आणि एका यूट्यूब चॅनलचे मालक होते, पण त्यांचे काम फक्त यूट्यूब पर्यंत मर्यादित नव्हते. Rohit Arya यांनी प्रोजेक्ट let's change Swachhata Monitor नावाचा एक महत्वाकांक्षी उपक्रम सुरू केला होता. हा उपक्रम महाराष्ट्र सरकारच्या Mazi Shala Sundar Shala या कार्यक्रमाशी जोडला गेला होता. या उपक्रमात शाळेतील मुलांना स्वच्छता दूत बनवण्याचा प्रयत्न होता, जेणेकरून ते समाजात स्वच्छतेची जागृती करू शकतील. हा उपक्रम एवढा प्रभावी ठरला की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही Rohit Arya यांच्या कामाचे कौतुक केले होते. स्वच्छ भारत अभियानाच्या एका भागात रोहित यांच्या Swachhata Monitor कार्यक्रमाला विशेष महत्त्व दिले गेले. हे कौतुक रोहित यांच्यासाठी एक मोठे प्रोत्साहन होते, पण त्याचवेळी या कौतुकानंतरही त्यांच्या अनेक अडचणींचा सामना करावा लागला. Rohit Arya यांनी Deepak Kesarkar यांच्या घराबाहेर एक महिना उपोषण केले होते. हे उपोषण त्यांना मिळालेल्या थकबाकीच्या पैशांसाठी होते. Deepak Kesarkar हे तेव्हा महाराष्ट्राचे शिक्षण मंत्री होते आणि रोहित यांचा दावा होता की सरकारने त्यांच्या कामाचे पैसे अदायगी केले नाहीत. या उपोषणादरम्यान रोहित यांना फीट आली आणि ते पडले होते आणि त्यानंतरही त्यांच्या समस्या सुटल्या नाहीत. या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, जिथे त्यांची पत्नी भावनिक होऊन सांगत आहे की Deepak Kesarkar यांनी पैसे थकवले म्हणून हे सर्व घडले. यानंतर त्यांनी जो पाऊल उचलला त्यामुळे त्यांची मृत्यू झाली. तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी Rohit Arya यांनी मुंबईतील पवई येथील आर ए स्टुडिओमध्ये सतरा मुलांना ओलीस ठेवले.
हे मुलं दहा ते बारा वयोगटातील होती आणि ते वेगवेगळ्या शाळांमधून या स्टुडिओत वेब सिरीजच्या ऑडिशनसाठी आली होती. रोहित यांनी हे मुलं आणि दोन अन्य व्यक्तींना, एक वरिष्ठ नागरिक आणि एक सामान्य नागरिक यांना ओलीस ठेवून धमकी दिली की त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्यास तो मुलांना, स्वतःला आणि इमारतीलाही आग लावेल.
मैं Rohit Arya, सुसाइड करने की जगह मैंने एक प्लान बनाया और कुछ बच्चों को इधर हॉस्टेज रखा है. मेरे को ज़्यादा डिमांड्स नहीं है, बहुत सिंपल डिमांड्स है, बहुत मॉरल डिमांड्स है, बहुत एथिकल डिमांड्स है और मेरे कुछ सवाल है. मुझे कुछ लोगों से बात करनी है, उनको सवाल पूछने हैं, उनके जवाब पर अगर मुझे काउंटर क्वेश्चन है तो मुझे काउंटर क्वेश्चन पूछना है, लेकिन मुझे ये जवाब चाहिए, मुझे दूसरा कुछ नहीं चाहिए. ना मैं टेररिस्ट हूँ, ना मेरे बहुत बड़ी पैसों की डिमांड है, कुछ भी पैसों की डिमांड तो है ही नहीं, इमोरल तो बिल्कुल भी नहीं है. सिंपल कॉन्वर्सेशंस करने हैं और जिसके लिए मैं इन बच्चों को हॉस्टेज लिया है. ये मैंने एक प्लान के तहत ही हॉस्टेज लिया है. Let's change four मैं सच में करने वाला था, करने वाला हूँ. अगर ज़िंदा रहा तो मैं करूँगा, अगर मैं मर गया तो कोई और करेगा, लेकिन होगा ज़रूर. इन्हीं बच्चों के साथ होगा अगर इनको हार्म नहीं होता है तो, because the slightest wrong move from your end will trigger me कि मैं ये पूरा जगह को आग लगा दूँ और उसमें मर जाऊँ. मैं मर जाऊँ या नहीं मर जाऊँ, बच्चे अननेसेसरी हर्ट होंगे, ट्रॉमाटाइज डेफिनेटली होंगे. उसके ऊपर कुछ होगा तो मुझे पता नहीं, उसका जिम्मेदार मुझे ना गिना जाए, उसका जिम्मेदार उन लोगों को गिना जाए जो अननेसेसरी ये ट्रिगर कर रहे हैं, जबकि एक नॉर्मल कॉमन पर्सन सिर्फ बात करना चाहता है. मेरी बातें ख़त्म होने के बाद मैं खुद ही बाहर आऊँगा. मैं अकेला नहीं हूँ, मेरे साथ और भी लोग हैं, कई सारे लोगों को ये परेशानियाँ हैं और ये मैं सोल्यूशन देने वाला हूँ.
त्याच्याकडे एअरगन आणि ज्वलनशील रसायने होती. या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने कारवाई केली. सुमारे तीन पूर्णांक पाच तास चाललेल्या या स्टँड ऑफमध्ये पोलिसांनी बाथरूमच्या खिडकीतून प्रवेश करून सर्व एकोणावीस जणांना सुरक्षितपणे बाहेर काढले. Rohit Arya यांना छातीवर गोळी लागली आणि त्यानंतर त्यांना रुग्णालयात नेण्यात आले, पण त्यांचा मृत्यू झाला. Rohit Arya यांची मागणी होती की सरकारने त्यांच्या कामाचे पैसे द्यावेत. त्यांचा दावा होता की Mazi Shala Sundar Shala या कार्यक्रमासाठी त्यांनी केलेल्या कामासाठी सुमारे दोन कोटी रुपये थकले आहेत. त्यांनी दोन चेक मिळवले होते जे एकूण पंधरा लाख रुपये होते, पण बाकीचे पैसे मिळाले नाहीत. रोहित यांनी आपल्या व्हिडिओमध्ये सांगितले की त्यांना फक्त साध्या संभाषणाची मागणी आहे, पण त्यांच्या मागण्या पूर्ण न झाल्याने ते अशा पावित्र्यात गेले. रोहित यांची पत्नी भावनिक होऊन सांगत होती की Deepak Kesarkar यांनी पैसे थकवले म्हणून हे सर्व घडले. ती सांगत होती की रोहित यांनी दीड वर्षे सहन केले, पण अखेरीस त्यांची तारांबळ उडाली.
या व्हिडिओमध्ये ती रडताना दिसत आहे आणि तिच्या भावना समजून घेणं अवघड नाही. या घटनेनंतर राजकीय वातावरण तापले आहे. विरोधी पक्षांनी सरकारवर हल्लाबोल केला आहे. काँग्रेसचे नेते Vijay Wadettiwar यांनी सांगितले की सरकारची आर्थिक निष्काळजीपणा या घटनेची कारण आहे. दुसरीकडे शिक्षण विभागाने रोहित यांच्या दाव्यांना फेटाळून लावले आहे आणि सांगितले की त्यांच्याकडे कोणताही दोन कोटी रुपयांचा करार नव्हता. ही घटना अत्यंत दुःखद आहे. एकीकडे Rohit Arya यांनी चुकीचा मार्ग निवडला, पण दुसरीकडे त्यांच्या मागे असलेल्या समस्या समजून घेणे आवश्यक आहे. सरकारने अशा प्रकारच्या घटना टाळण्यासाठी पावले उचलली पाहिजे आणि सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी गतिमान कारवाई करावी. मित्रांनो, आजची आमची चर्चा इथे संपली. Rohit Arya यांची कहाणी आम्हाला अनेक प्रश्न विचारते. एकीकडे त्यांचे नाव पंतप्रधान मोदींनी कौतुकाने घेतले होते, पण दुसरीकडे त्यांच्या आयुष्याच्या शेवटच्या क्षणात ते सतरा मुलांना ओलीस ठेवून एक दुःखद घटना घडवून एन्काउंटरमध्ये मृत्यू पावले आणि त्यांच्या कुटुंबियांना हा कठीण काळ सोसावा लागत आहे. या घटनेमुळे आम्हाला शिकवण मिळाली की समस्या सोडवण्यासाठी नेहमीच योग्य मार्ग निवडणे आवश्यक आहे. सरकारने अशा घटना टाळण्यासाठी पावले उचलली पाहिजेत आणि सर्वसामान्यांच्या समस्या गतिमानपणे सोडवल्या पाहिजेत. रोहित यांच्या कुटुंबियांना धीर द्या आणि अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रयत्न करा. बाकी तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या यूट्यूब चॅनलला. धन्यवाद.